कोणतेही राजकारणाचे बॅकग्राऊंड नसताना एका मातब्बर व्यक्तीला टक्कर देण्यासाठी आम आदमी पार्टीचे विधानसभेचे उमेदवार अश्विन नलवले मैदानात उतरलेत. कचऱ्याचा प्रश्नासह गेल्या 15 वर्षात आमदार असताना लातूरच्या युवकांना रोजगार मिळावा यासाठी का प्रयत्न केले नाहीत, असाही सवाल नलवले यांनी केलाय. अशा अनेक विषयावर आमचे प्रतिनिधी संगप्पा स्वामी यांनी आम आदमी पार्टीचे उमेदवार नलवले यांच्यासोबत चर्चा केली आहे, बघूयात.
नमस्कार, स्टार महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्याला आपण पाहिलं तर लातूर जिल्ह्यामध्ये एक राजकीय वातावरणामध्ये एक वेगळी फळी निर्माण झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. याच अनुषंगानं आपण संपूर्ण लातूर जिल्ह्यामधल्या जे विधानसभेच्या तयारीसाठी लागलेल्या सर्व उमेदवारांची मुलाखती घेत आहोत. विकास कामाच्या संदर्भामध्ये आपण चर्चा करत आहोत. आज आपल्यासोबत आम आदमी पार्टीचे उमेदवार आपल्यासोबत अश्विन नलवले सर आहेत. सर, काय सांगाल की आपल्या पुढं लातूर जिल्ह्यामध्ये एक आव्हान आहे. आपल्या पुढचे जे उमेदवार आहेत, एक राजकीय वारसा आहे त्यांचा अनेक वर्षापासूनचा, आणि तुमच्यापुढे एक आव्हान आहे की लातूरमधल्या विकासाच्या संदर्भात आपण अनेक वेळा लाईव्हच्या माध्यमातून सांगत असतात की लातूरमध्ये आत्तापर्यंत देशमुख कुटुंबानं काय विकास केला. नेमकं या विकासाच्या संदर्भात जर पाहायला गेलं तर आम्ही सुद्धा वेळोवेळी या संदर्भातल्या बातम्या केलेल्या आहेत. कचऱ्याचा विषय असेल, सुशोभीकरणाचा विषय असेल, या संदर्भातल्या अनेक वेळा अनेक संघटनेने या ठिकाणी अनेक आंदोलनं केलेत, मात्र अजूनही त्याचा तोडगा सुटलेला आपल्याला या ठिकाणी दिसत नाही. आपल्या पुढे एक आव्हान आहे, काय सांगाल?
नक्कीच. सर्वप्रथम मी महाराष्ट्र न्यूजच्या सगळ्या व्ह्युअर्सचे आभार व्यक्त करतो की तुम्ही हे लाईव्ह पाहतात, तर तुमचे आभार. मान्य आहे की इथं खरंच तगडी टक्कर आहे. समोरच्या जी व्यक्ती आहेत हे लातूरचे लाडके मुख्यमंत्री श्री विलासराव देशमुख यांचे चिरंजीव आहेत आणि मागील 15 वर्षांपासून हे आमदार आहेत. आणि हे असतानाही एक तुल्यबळ उमेदवार समोर असतानाही मला असं वाटतं की जनतेची कामं लातूरात काहीच झालेली नाही. विकासाचं जर बोलायचं झालं, विकासाच्या मुद्द्यावर तुम्ही सुशोभीकरणाबद्दल बोललात, तुम्ही बाकीचे मुद्दे उपस्थित केले, कचऱ्याचा प्रश्न उपस्थित केलात, पण मी असं मानतो की केवळ कचरा किंवा सुशोभीकरण हाच केवळ विकास नाही आहे. म्हणजे याला जर बाजूला केलं आणि ह्या जर गोष्टींची पूर्तता केलं तर केवळ तोच विकास राहणार नाही. विकासाच्या नावावर मला आज फक्त एक पूल दिसतो, छत्रपती शिवाजी महाराज उड्डाण पूल, जो लातूरला आपण म्हणू शकतो की काहीतरी आपल्याला दिसतंय. पण मला व्ह्युअर्सना पण हाच प्रश्न विचारायचा आहे की सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? आणि मला असं वाटतं की सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे रोजगार. विकास तेव्हाच म्हणता येईल जेव्हा लातूरचा मुलगा लातूरमध्ये राहून त्याला काम मिळेल. आज काय परिस्थिती आहे की लातूरच्या युवकाला, इथल्या तरुणाला आपल्या जॉबसाठी शहर सोडून पुण्या मुंबईला जावं लागते आणि इथं असलेला जो युवक आहे तो 8,000, 9,000, 7,000 अशा पगारावर दिवसभर काम करतोय. आणि इथे असलेले जे रोजगार देणारे, जे कामधंदे देणारे जे व्यवसाय आहेत, त्या व्यवसायांचीही सध्या आर्थिक परिस्थिती तेवढी नाही आहे की ते सक्षमपणे समोरच्या व्यक्तीला चांगला पगार देऊ शकतील. मग अशी परिस्थिती का आहे?
आणि ही परिस्थिती केवळ लातूरात नाही हे मला 100% मान्य आहे, पण इथल्या उमेदवारांनी, इथल्या आमदारांनी मागच्या 15 वर्षात ही परिस्थिती बदलावी म्हणून काय प्रयत्न केले? आपली MIDC आहे, जुनी MIDC आहे, नवीन MIDC आहे. शेतकऱ्यांच्या जमिनी आपण खूप अत्यल्प दराने घेतलेल्या आहेत, मग तिथे प्रकल्प का चालू नाहीत? ठीक आहे, खूप मोठ्या इंडस्ट्री ते कदाचित आणू शकले नसतील. मला असं म्हणायचं की 2 वेळचं मुख्यमंत्रीपद आपल्याकडे आहे लातूरकडे, आणि कितीतरी वेळेस मंत्रिपद त्यांनी भूषवलेलं आहे, तर एखादी प्रकल्प तर इथं यायला पाहिजे होता, कुठला तरी प्रकल्प इथं सुरू झाला पाहिजे होता.
बरोबर
केवळ त्याची एक पायाभरणी दर इलेक्शनच्या समोर काहीतरी एक नवीन कारखान्याचं उद्घाटन करायचं, म्हणजे त्या जमिनीचं भूपूजन करायचं, असा प्रकार सध्या लातूरात चालू आहे आणि ते सगळ्याच पार्ट्या करतात. मी त्यांचं केवळ देशमुखांवर आरोप लावत नाही, पण ते वैयक्तिक आमदार असताना, ते मंत्री असताना, त्यांच्या घरात मुख्यमंत्रीपद असताना काहीतरी इथं बदल व्हायला पाहिजे होता.
बरोबर
त्याचबरोबर ठीक आहे, मोठा प्रकल्प आला नाही, पण छोटे प्रकल्प, छोट्या उद्योगधंद्यांना, MSME सेक्टरला चालना देण्यासाठी त्यांनी काय प्रयत्न केले? हे सोडा चालना देण्याचं, पण कमीत कमी विधानसभेत हा मुद्दा मांडलाय का? की विधानसभेत जर तुम्ही मुद्दा मांडला असता की लातूरच्या ज्या जमिनी आहेत MSMEच्या सेक्टरच्या अंतर्गत जर युवकांना दिल्या असत्या, इथल्या तरुणांना दिल्या असत्या, तर इथल्या तरुणांनी नक्कीच रोजगार उभारला असता.
बरोबर.
आज आपण गोष्ट करतो केवळ इथल्या साखर कारखान्याची, आणि तरी मक्तेदारी एवढी आहे की तुम्ही जर मला मत नाही दिलं तर तुमचा ऊस मी घेणार नाही. म्हणजे ही कोणती मानसिकता आहे आणि याच्यातून कसा रोजगार निर्माण होईल? पहिले तर आम्हाला ह्या कारखान्याची अटच मान्य नाही आहे की 25 किलोमीटरच्या आत दुसरा कारखाना नसला पाहिजे. हे असं आहे की तुमचं एक किराणा दुकान आहे आणि त्या किराणा दुकानाच्या बाजूला दुसऱ्या व्यक्तीनं किराणा दुकानच टाकू नये, असं चालतं का? मला हेच विचारायचं नागरिकांना की तुम्हाला असं जमू देतात का? तुम्ही जर असं भूमिका घेतली की तुमचं एखादी दुकान आहे आणि त्याच्याच बाजूला तुमच्याच पद्धतीचा तुम्ही जो व्यवसाय करता तोच व्यवसाय जर दुसरा टाकत असेल तर त्याला अलाउड आहे की नाही? मग कारखान्याच्या बाजूला 25 किलोमीटरची का अट आहे? 5 किलोमीटरमध्ये पण कारखाना टाकता येतो. कारखाने जर वाढले, इथेनॉलचे प्रकल्प जर इथं वाढले आणि केवळ ऊसाचा आणि शेतीचा साखरेचा विचार न करता सोलार शेतीचा पण जर आपण विचार केला, कारण सोलार शेती खूप मोठा व्यवसाय आहे. जर आपल्या जमिनी शेतकऱ्यांनी भाड्याने दिल्या, भाडेतत्वावर दिल्या आणि त्या ठिकाणी सोलारचे प्रकल्प लागले आणि ती जर वीज महामंडळाने विकत घेतली तर त्या युनिट मागे 1 रुपया शेतकऱ्याला हमखास मिळू शकतो. शेतकऱ्याची उपयोगिता त्याच्यात भागणार आहे. इथेनॉलचे प्रकल्प आल्यामुळे युवकांना रोजगार मिळणार आहे. तसेच MSME सेक्टरमधून जर इथल्या MIDCमधले प्लॉट्स केवळ घरे बांधण्यापुरते, कॉलेज बांधण्यापुरते, शाळा बांधण्यापुरते असे वेस्ट न जाता जर युवकांना मिळाले तर त्या ठिकाणी छोटे मोठे व्यवसाय सहज लागू शकतात आणि आपल्या युवकांना, लातूरच्या युवकांना चांगला रोजगार मिळू शकतो. ही आमची भूमिका आहे. आणि मला असं वाटतंय जेव्हा युवकांना रोजगार मिळेल तेव्हाच लातूरचा खरा विकास होईल. कचऱ्याचा मुद्दा तर आहेच, मान्य आहे. कचऱ्याचा मुद्दाच जेवढं पाप अमित देशमुखांचं आहे की हा प्रश्न त्यांनी उचलला नाही, त्याच्यापेक्षा जास्त पाप BJP सरकारचा आहे. कारण कचऱ्याचा मुद्दा हा महापालिका प्रशासनानं सोडवायला पाहिजे. पण BJPचे जे इथले राजकीय नेते आहेत ते आपल्या सरकारला केवळ एक फोन लावू शकले असते आणि सांगू शकले असते की मुख्यमंत्री महोदय, आपलं शासन आहे इथं, तर तुम्ही महापालिका प्रशासकाला सांगा की इथला कचरा साफ करायला. पण ते असं करत नाहीत, ते देशमुखांना टार्गेट करतात. मागे आम्ही कचऱ्याच्या विषयी आंदोलनं केली आणि त्यावेळेस आम्ही आमदार अमित देशमुखांचाही निषेध केला, कारण त्यांनी प्रश्न कधी मांडला नाही. त्याच वेळेस आम्ही पालकमंत्री गिरीश महाजन आहेत त्यांचाही निषेध केला, कारण ते पालकमंत्री आहेत, सरकार त्यांचं आहे. आणि असं असताना महाराष्ट्रात प्रत्येक ठिकाणी जिथं जिथं महानगरपालिका आहे, नगरपालिका आहेत, मागच्या 2 वर्षापासून तिथं निवडणुका न झाल्यामुळं हा कचऱ्याची समस्या जी आहे ती सगळीकडे बिकट झालेली आहे. तर मला असं वाटतं भरपूर मुद्दे आहेत विकासासाठी. आमचं प्राधान्य आहे रोजगार आणि
साखर कारखाने आहेत यांच्या श्रेयानं ही राजकारणाच्या यांचा पाया भक्कम झालेला आहे या ठिकाणी निदर्शनात येतं आहे. मात्र गेल्या 15 वर्षामध्ये जर आपण पाहिलं तर लातूरच्या विकासामध्ये न भर पडलेले या ठिकाणी दिसून येते सर्वांच्या दृष्टीच्या समोर. आज ग्रामीण भागामधले जरी आपण पाहिलं रस्ते तर अनेक खड्डे पडलेले आहेत, अनेक समस्याला नागरिकांना सामोरे जावं लागते. आज आपण पाहिलं तर कव्हेकरसुद्धा या ठिकाणी आपल्या रेसमध्ये आहेत आणि अजित पाटील कव्हेकर हे लातूर शहरामध्ये कचरा गोळा करत आहेत, तर त्या संदर्भात काय सांगाल?
मला वाटतं मी ऑलरेडी हा मुद्दा कव्हर केला आहे. केवळकर हे BJPचे चांगले नेते आहेत, ते चांगलं बोलतात. अजित पाटलांबद्दल मला आदर आहे की ते ॲटलिस्ट जनतेचा प्रश्न उचलत आहेत. पण मला तेवढंच म्हणायचं, अजितजी तुम्ही जनतेचे प्रश्न उचलताय, कचऱ्याचा प्रश्न उचलताय, मान्य आहे, पण मला केवळ एवढं म्हणायचं की तुम्ही हे करण्यापेक्षा केवळ आपल्या मुख्यमंत्र्यांना फोन लावा आणि त्यांना सांगा की कचऱ्याचा प्रश्न लातूरमध्ये खूप बिकट आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी जर मनावर घेतलं, मला माहिती आहे की तुमचा शब्द ते कदाचित म्हणजे बिलकुल डावलणारच नाहीत, आणि असं असेल तर मुख्यमंत्र्यांनी केवळ जर एक आदेश दिला महापालिका प्रशासकाला की इथला लातूरचा कचरा तुम्ही साफ करा, तर कचरा साफ व्हायला काहीच वेळ लागणार नाही, है ना. त्याच्यामुळे कवेकरांना मला शुभेच्छाच द्यायच्या आहेत, मी त्यांना काही हे करणार नाही, तेही एक विरोधी उमेदवार आहेत. कुठल्याच विरोधी उमेदवाराबद्दल, इव्हन अमित देशमुख जरी असतील तर त्यांच्याबद्दल माझा काही वैयक्तिक आक्षेप नाही आहे. ही राजकीय लढाई आहे, विचारांची लढाई आहे. मला म्हणायचं ही सत्य आणि असत्याची लढाई आहे. आता जनता कुठल्या बाजूने थांबली आहे हे जनतेला ठरवायचं, पण आम्ही मुद्दे उचलतोय कारण ते जनतेचे खरे मुद्दे आहेत. मी स्वतःला एक जनतेचा उमेदवार मानतो, मी जनतेतून आलेला आहे, मला राजकीय बॅकग्राऊंड नाही आहे.
बरोबर.
कवेकरांना राजकीय बॅकग्राऊंड असेल, अमित देशमुखांना राजकीय बॅकग्राऊंड असेल, किंवा अजून कोणी अर्चनाताई पाटील चाकूरकर असतील त्यांनाही राजकीय बॅकग्राऊंड आहे. पण मी एक सामान्य घरातून आलेला व्यक्ती आहे. मी स्वतः एक सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. माझा आणि राजकारणाचा काहीच संबंध नाही. लोकांनी जर मला मते दिली तर मी लोकांचं निश्चितच काम करेन.
राजकारणात येऊ अशी का भूमिका वाटते?
नक्कीच 2013पासनं आम्ही आम आदमी पार्टीत जोडलेलो. जेव्हा अण्णा आंदोलन झालं तेव्हा खरंच असं वाटलं की देशाला काहीतरी बदलण्याची गरज आहे. कुठं ना कुठं या देशातले जे राज्यकर्ते आहेत हे जनतेच्या प्रश्नापासून कुठंतरी लांब गेलेत आणि ज्या देशामध्ये ज्या गोष्टी अननेसेसरी आहेत, ज्या चुकीच्या आहेत, धर्माचा आणि जातीचं राजकारण हे खूप बळावत चाललेलं आहे. तर मला असं वाटतं की लोकांना याच्यात काहीच इंटरेस्ट नाही आहे. माझ्या घरच्या माझ्या लेकरांना शिक्षण मिळतं की नाही, चांगल्या पद्धतीचं आणि तेही माफक दरात. आज आम्ही दिल्लीमध्ये खूप चांगल्या शाळा केल्यात, तुम्हाला माहिती आहे. उच्च दर्जाच्या CBSEच्या शाळा आहेत ज्याचा इंटरनॅशनल लेवलवर कौतुक झालेलं आहे. आणि असं असताना महाराष्ट्रातल्या शाळांची काय परिस्थिती आहे ते बघा. आणि जर तुम्हाला परवडत जरी असेल आणि तुम्ही प्रायव्हेट शाळांमध्ये जरी लेकरं टाकलेले असेल तर त्याची फीस किती आहे ते बघा. तुम्हाला परवडतंय याचा अर्थ असा नाही की सर्वसामान्यांना प्रत्येकाला हे परवडतंय. तुम्ही आज ॲडमिट व्हायचा विचार करा, तुमच्या घरी जर काही झालं, तुमच्या वडिलांना, तुमच्या नातेवाईकाला कुणालाही जर ॲडमिट करायची वेळ आली तर तुमच्या आयुष्यभराची कमाई ही तुम्हाला आरोग्य व्यवस्थेवर खर्च करावी लागते. आणि दिल्लीमध्ये आम्ही प्रत्येकाला त्याच्या घरपोच आरोग्य सुविधा देतो. मोहल्ला क्लिनिक बांधलेत आम्ही प्रत्येक कॉलनीमध्ये, मोहल्ल्यामध्ये. तसंच दिल्लीमध्ये प्रत्येक गोळी, प्रत्येक औषध हे आम आदमी पार्टी सरकार मोफत देते. प्रत्येक शस्त्रक्रिया, भले ती कॅन्सरची साठी असू द्या, भले अजून कुठलं ऑपरेशन असू द्या, ती आम आदमी सरकार मोफत देते. कारण सरकार हे जनतेच्या कल्याणासाठी असलं पाहिजे. सरकार हे केवळ टॅक्सच्या माध्यमातून जनतेची लूट करण्यासाठी नसलं पाहिजे. टॅक्स देणं हे आपलं कर्तव्य आहे, मी मान्य करतो, पण ते किती असावं, किती प्रमाणात असावं याच्यावरही कुठंतरी लिमिट असली पाहिजे. अहो, लाईटच्या बिलात तुम्ही एज्युकेशन सेस देताय, पेट्रोलच्या बिलात तुम्ही एज्युकेशन सेस देताय, महानगरपालिकेच्या ह्याच्यात तुम्ही कचऱ्याचा टॅक्स देताय. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या नावाखाली टॅक्स उकळला जातो. पण हे टॅक्स जरी उचलला जातं तर जनतेला ह्याच्या बदल्यात काय मिळतं, रिटर्न काय मिळतं, ह्याचा विचार जनतेने केला पाहिजे. म्हणून आम्हाला असं वाटतं की हे कुठेतरी चित्र बदललं पाहिजे, म्हणून मी राजकारणात आलो आहे. आणि काहीही बॅकग्राऊंड नसताना एका मातब्बर व्यक्तीला टक्कर देण्याचा मी निर्णय घेतलेला आहे.
एक शेवटचा प्रश्न आहे. आत्ताच आपण पाहिलं की गणेश चतुर्थीच्या निमित्तानं आपलं एक जाहिरातीचं बॅनर जे आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये, याची एक जोरदार चर्चा लातूर शहरामध्ये चालू आहे. आपल्या काही कार्यकर्त्यांच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकाच्या जे बोर्ड लावलेला आहे त्यावर तुमचं बॅनर लावलेलं आहे, मात्र त्याच्यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे? संपूर्ण लातूरमधून या गोष्टीचा चर्चा चालू आहे आता सध्या.
नक्कीच मला फक्त हे सुरुवातीला एक गोष्ट क्लिअर करायची आहे की ते बॅनर लावलेलं नसून धरलेलं आहे. तुम्हाला जर तुम्ही फोटो पण व्यवस्थित बघितला तर तुम्हाला असं लक्षात येईल की कार्यकर्त्यांनी ते बॅनर धरलेलं आहे. मी मान्य करतो ही चूक कार्यकर्त्यांकडून झालेली आहे. आणि मला हे सांगायचं आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे माझा आराध्य दैवत आहेत. केवळ माझंच नाही, मला असं विचारच मी असं करू शकत नाही की महाराष्ट्रात राहणारा कुठलाही व्यक्ती असू द्या, भले ते देशमुख असतील, राजकारण सोडून द्या, राजकारण गेलं चुलीत, त्याच्याविषयी ते ही गोष्ट वेगळी आहे, पण इथला प्रत्येक व्यक्ती छत्रपती शिवाजी महाराजांना आदर्श मानूनच लहानाचं मोठं झालं आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे जनतेचे नेते आहेत, रयतेचे राजे आहेत. ते असे नेते आहेत ज्या राजाने सांगितलं होतं आपल्या सैन्याला की आपलं सैन्य जर युद्धावर जात असेल किंवा कुठल्या मोहिमेवर जात असेल तर जनतेच्या भाजीच्या देठाला सुद्धा स्पर्श नाही झाला पाहिजे. एवढ्या महान पुरुषाला, महापुरुषाला झाकण्याचा, एका सूर्याला झाकण्याचा प्रयत्न माझ्यासारखा किडामुंगीचेही अस्तित्व नसलेला माणूस काय करणार?
आणि मला खरंच हे करायचं नव्हतं. कार्यकर्त्यांनी उत्साहाच्या भरात ते बॅनर आपल्या महाराजांसमोर धरले होते, महाराजांच्या नावासमोर. मला असं वाटतं की छत्रपती या टिपिकल म्हणजे या नावाभोवती समोरच ते बॅनर धरण्यात आलं होतं. याबद्दल मी जाहीर माफी मागतो, जाहीर दिलगिरी व्यक्त करतो महाराजांची, कारण मी महाराजांना मानणार आहे. मी कुठल्या व्यक्तीच्या दबावापोटी हे माफी मागत नाही आहे किंवा तुम्ही मला मतं द्याल न द्याल हा वेगळा विषय झाला. केवळ मतांचं राजकारण मी कधीही करणार नाही, ही माझी आधीपासूनची भूमिका आहे. आणि मतं पडतील न पडतील किंवा आज मला मतं कमी पडतील म्हणून मी माफी मागतो असं नाही, तर मी मनापासून ही माफी मागतो. महाराज आमचे आदर्श आहेत, बसवांना आमचे आदर्श आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमचे आदर्श आहेत, भगतसिंग आमचे आदर्श आहेत. या देशातला प्रत्येक महापुरुष ज्यानं इथल्या रयतेसाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न केलेला आहे, हा प्रत्येक महापुरुषांचा आदर्श आहे आणि त्यांच्यासाठी आम्ही आमचा जीवही ओवाळून टाकू शकतो, एवढंच मला म्हणायचं आहे. आणि परत एकदा जनतेची माफी मागतो, महाराजांची माफी मागतो.
आपला ह्या आजचा यांच्यासोबत संपर्क साधण्याचा उद्देशच हा होता की गेल्या 2 दिवसापासून अख्ख्या लातूर जिल्ह्यामध्ये आपण सर्वांच्या स्टेटसवर पाहतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या या ठिकाणी अपमान झालेला आहे आणि आमचे मन दुखावलेले आहेत. यासाठी आपण यांच्याशी संपर्क आज साधला होता. यांनी जाहीर माफी मागितलेली आहे. यापुढं अशा चुका होणार नाहीत असंही यांनी या माध्यमाच्या समोर सांगितलेलं आहे. स्टार महाराष्ट्रासाठी मी संगप्पा स्वामी, लातूर.